नमस्कार, ER news Marathi channel मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. 254 माळशिरस राखीव विधानसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने आज या ठिकाणी आपण माळशिरस तालुक्यातल्या सुळेवाडी इरकर वस्ती या ठिकाणी आपण गावकऱ्यांशी चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहेत. या ठिकाणी गावकऱ्यांच्या मनामध्ये काय दडले विधानसभेच्या अनुषंगाने आपण त्यांना विचारणार आहेत. नमस्कार सर्वांना. या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं वारं सुटलेलं आहे आणि आपल्या माळशिरस तालुक्यामध्ये सुद्धा खूप मोठमोठ्या राजकीय घडामोडी होत आहेत. तर तुमच्या गावची परिस्थिती काय?
आमच्या गावची परिस्थिती अशी आहे की आम्हाला रस्ते व्यवस्थित नाही आहेत, आमच्या गावाला पाणी नाही आहे, आम्हाला पिण्याच्या पाणी सोय नाही आहे किंवा शेतीला पाणी नाही आहे. आमच्या रस्त्यात खड्डे दुनियाभरचे पडलेले आहेत. सगळ्या रस्त्याने जायला यायला तर लहान मुलांना शाळेला वगैरे जायला त्रास होतोय, सगळ्या रस्त्याला त्रास होतोय. आणि
आमदारांनी गावाकडे लक्ष दिले का?
आमदारांनी आमच्या गावाला कधीही लक्ष दिलेलं नाहीये.
कोण आहेत आपले आमदार माळशिरसचे?
रामभाऊ सातपुते.
गावामध्ये आलते का?
आले नाहीयेत.
आता आलते का मत मागायला?
नाही, मत मागायला पण नाही आहेत आले. आले होते पण ते बाहेरचे बाहेर असे पकडून जातात आणि येत नाहीयेत ते.
बर, या ठिकाणी बाबा सुद्धा आपल्या सोबत बोलणार आहेत. बाबा, आपल्या गावच्या प्रामुख्याने काय काय समस्या आहेत?
काय काय म्हणायला काय, नुसतं मत मागाय पुरतं येतात आणि 5 वर्षातनं एक दिवशी येतात. मत दिलं की आपलं तकडच 5 वर्ष तोंड सुद्धा दावत नाही ते.
आमदार आले नाहीत का गावामध्ये?
आमदार अजिबात 5 वर्ष यायला बी नाही आणि काही नाही.
बर बर.
आणि त्यामुळं आम्ही आता गावात ठरवलंय की आपल्याला एका मतानं कुणीकडे तर जायचं, आपलं आपला माणूस पाहिजे.
आपला माणूस पाहिजे.
काय गावातल्या प्रमुख काय समस्या आहेत?
काय समजायला काय आता रस्त्याचं काम कोण बघत नाही, पाणी पिण्याच्या पाण्याची सोय कोण कोण करत नाही, जनावरांचे पाणी.
5 वर्षात आमदार राम सातपुते या ठिकाणी गावामध्ये किती वेळा आले?
एकदा सुद्धा आले नाही ते.
आता आलते का मत मागायला?
आता अजून बी आले नाही ते. सुरुवात
आल्यावर काय सांगाल त्यांना?
आल्यावर बघू आता काय सांगायचं.
आम्ही आमचा माणूस निवडू.
कोण ठरवलाय तुमचा माणूस?
आपला धाईंजे, धाईंजे साहेब.
धाईंजे. काय चिन्ह आहे त्यांचं?
बॅट.
बॅट. या ठिकाणी तरुण वर्ग सुद्धा या ठिकाणी गावामध्ये आपल्याशी बातचीत करणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय गावच्या प्रमुख समस्या?
प्रामुख्याने गावच्या समस्या समस्या म्हणायला गेलं तर सर्वात महत्वाचा प्रश्न म्हणजे पाण्याची. पाण्याची इथं सोय नसल्यामुळे गावातले निम्मे लोक हे वसई, मुंबई या ठिकाणी गेलेत. गावात इथं बघायला गेलं तर लाईटची सुविधा नसते, कधी लाईट येत नाही.
दुसरी गोष्ट बघायला गेली तर इथं रस्त्याचा प्रामुख्याने मोठा प्रश्न आहे. इथं जाताना आता सध्याला जर तुम्ही येताना किंवा जाताना जर बघितलं तर रस्त्यात मोठे मोठे दगड आहेत, पण इथं कोणताही नेता किंवा पुढारी आल्यानंतर इलेक्शनच्या टायमिंगला येतो, आश्वासन देतो, मी करतो, रस्ता करतो, पूर्ण करतो.
आमदारांच्या कानावर गावातल्या समस्या घातलीत का तुम्ही?
सर्वांच्या कानावर आतापर्यंत सगळे पुढारी येऊन गेलेत, हे करतो ते करतो, इलेक्शन झालं की कोणीही काही करत नाही. सगळे येतात, तेवढ्या पुरतं करतात, करतो बोलतात, कोणीही काही करत नाही.
आमदार राम सातपुते सांगतात की मी तालुक्यामध्ये भरपूर विकास कामे केलेली आहेत, पण तुमचं गावच कसं काय वंचित राहिलं?
5 वर्ष झालं, अजून तर कोणी बघितलेलं नाही इथं राम सातपुतेला.
5 वर्ष गावातच आले नाहीत?
नाही.
नाहीत आले. पाण्याची पण भीषण समस्या गावामध्ये आहे.
पाण्याची भीषण समस्या आहे, रस्त्याची भीषण समस्या आहे, आरोग्याची समस्या आहे. समस्या समस्या आहेत, जेवढ्या सांगतील तेवढ्या कमीच आहेत समस्या.
आता महाविकास आघाडीतर्फे उत्तमराव जानकर सुद्धा या ठिकाणी विधानसभेला थांबलेले आहेत. उत्तमराव जानकर आणि मोहिते पाटील हे दोन विरोधक या ठिकाणी एकत्र आलेले आहेत, त्यामुळं उत्तमराव जानकरांची सुद्धा शक्ती या ठिकाणी वाढलेली आहे. मग या उत्तमराव जानकरांनी तुमच्या गावाच्या समस्येमध्ये कधी दखल घेतलेली आहे गावाच्या समस्येच्या बाबतीत?
आजपर्यंत तर दखल घेतलेली नाही. आजपर्यंत आम्ही आमचा नेता म्हणून आम्ही त्यांच्याच पाठीमागे होतो, पण आता तरी यापुढे तर नसणार आहे आम्ही.
उत्तमराव जानकर म्हणजे तुमचे नेते होते आतापर्यंतचे, आता तुमचे ते नेते नाहीत?
नाही.
कशामुळे नाराज आहे गाव त्यांच्यावरती?
कारण 5 वर्षामध्ये ते सुद्धा आले नाहीत, ते सुद्धा कधी आले नाहीत की विचारलं नाही की त्यांनी बाबा 5 वर्षात 2 वेळा दुष्काळ पडला, आता सध्याला आता अशी पाऊस संपलाय तरी अजून पाणी पेलं नाही, विहिरीमध्ये सुद्धा पाणी पेलं नाही.
आता आलते का गावामध्ये?
नाही आले, नाही.
अजून आले नाहीत. या ठिकाणी गावकऱ्यांचं मत आहे की विद्यमान आमदार राम सातपुते, त्याचप्रमाणे आता जे विधानसभेला थांबलेले आहेत उत्तमराव जानकर, हे दोघांनीही या गावाकडे पूर्णपणे दुर्लक्षित केलेले आहेत. मग राम सातपुते कोणत्या विकासाच्या बाता मारत आहेत हे या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. या ठिकाणी नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
अनिल अनिल विरकर.
अनिल विरकर या ठिकाणी आपल्याशी बातचीत करणार आहेत. अपंग आहेत का तुम्ही?
हा, अपंग आहे.
काय गावातल्या प्रामुख्याने समस्या?
प्रामुख्याने समस्या म्हणलं तर पाण्याचा पहिला पहिला पाण्याचा प्रश्न आहे, दुसरा रस्त्याचा प्रश्न आहे आणि तिसरा रोजगाराचा प्रश्न आहे.
या पुढे.
मग आम्ही पाणी नसलं तर आम्ही काय करायचं मग?
आमदारांनी सोडवलं नाही समस्या 5 वर्षामध्ये?
आमदारच आम्ही बघितलं नाही कसला आहे ते.
5 वर्षामध्ये आमदारांनी पूर्णपणे गावाकडे दुर्लक्ष केलेलं आहे.
हा, दुर्लक्ष केलंय, काय सुद्धा केलं नाही इकडं.
आता कोणीतरी सांगितलं की या गावचं पूर्णपणे बहुमत हे उत्तमराव जानकरांना होतं.
होतच, कारण की आम्ही आमच्या जातीसाठी आम्ही त्यांच्या मागे गेलो.
मग आता काय झालं?
पण त्यांनी 5 वर्ष आमच्याकडे डोकून सुद्धा बघितलं नाही त्यांनी सुद्धा. म्हणून आम्ही निर्णय घेतला की आता परिवर्तन महाशक्तीच्या मागे आम्ही जाणार.
कोण आहे परिवर्तन महाशक्तीचे उमेदवार?
दायजे, त्रिभुवन दायजे.
काय काय चिन्ह त्यांचं?
त्यांचं चिन्ह आहे बॅट.
बॅट.
बॅटच्या मागे आम्ही जाणार होता.
यांचं म्हणणं आहे की उत्तमराव जानकरांच्या सोबत आम्ही आतापर्यंत होतो, पण त्यांनी सुद्धा या गावाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला राम सातपुते नको ना उत्तमराव जानकर नको. या ठिकाणी परिवर्तन महाशक्ती पुरस्कृत जे उमेदवार आहेत प्रहारतर्फे बाळासाहेब धाइंजे यांना आम्ही मतदान करणार असं यांचं मत आहे. या ठिकाणी बाबा सुद्धा या ठिकाणी आपल्याशी बोलणार आहेत. बाबा नमस्कार.
नाही, मला नाही जमणार, उभा आहे नाही.
बोला बोला. मतदान करता का?
हा, मतदान करतो की.
कुणाला केलं आतापर्यंत?
आता पण केलं होतं जानकराला.
मग आता कुणाला करणार आहे?
आता काही आपली समजी जाईल तिकडे जाणार.
बर बर. गावातल्या काय अडचणी आहेत तुमच्या?
हे पाण्याच्या, जरा जरा शेतीच्या, रस्त्याच्या, रस्ते बघायचं जाऊन फिरून म्हणणार येतात आता.
सोडवलं नाहीत का आमदारांनी?
का सोडतात? म्हातारा आलं का बघू, परत काय नाही.
उत्तमराव जानकरांनी सुद्धा सोडवलं नाहीत?
नाही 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 सोडलं.
आता आलते का गावामध्ये तुमच्या?
अजून आलं नाही ते.
नाही नाही नाही.
नाही.
दुष्काळग्रस्त भाग आहे आणि दुर्लक्षित केला जातोय आणि लक्ष द्यावं एवढंच म्हणणं आहे माझं की जे कोणी आता नवीन निवडून येतील त्यांनी आणि त्यांच्या मागं आमचं पूर्ण गाव म्हणजे हा सुळेवाडीमधील इरकर वस्ती गट आहे, 3 नंबर वार्ड, तो पूर्णपणे त्यांच्या त्यांचे साहेबांच्या पाठीमागे असेल.
कोण दाईंजे?
परिवर्तन पॅनलचे बच्चू कडू साहेबांचे.
या ठिकाणी सुळेवाडी इरकर वस्ती या गावातल्या लोकांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की आम्हाला राम सातपुते नको ना उत्तमराव जानकर नको. या ठिकाणी परिवर्तन महाशक्तीतर्फे जे उमेदवार आहेत बाळासाहेब धाइंजे यांना आम्ही पूर्णपणे बहुमताने मतदान करणार आहोत. या ठिकाणी हे बाबा आपल्याशी बोलणार आहेत. नमस्कार.
राम राम. हॅलो, आमच्या इरकर वस्तीच्या सुळेवाडी ग्रामपंचायतमध्ये रस्त्याची सोय काय नाही, पाण्याची सोय काय नाही.
आमदारांनी काय केलं नाही का?
आमदार काय येतात जातात आणि मोकळे फिरतात माघारी.
5 वर्षामध्ये किती वेळा आमदार आले गावात?
आमदार मला वाटत नाही आले असं.
उत्तमराव जानकरांनी त्यांच्याबद्दल काय सांगाल?
का ते आले काल आणि माघारी गेले.
गावातल्या समस्या सांगितल्या का त्यांना?
ते इथं आले नाही, त्याकरता काय सांगू शकतो आपण?
म्हणजे यांचं म्हणणं आहे की फक्त गावामध्ये हे नेते मंडळी येतात पण गावाच्या विकासावर हे काय बोलत नाहीत. या ठिकाणी तरुण या ठिकाणी आपल्याशी बातचीत करणार आहेत. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
माझं नाव राहुल इरकर आहे.
काय सांगाल येत्या विधानसभेच्या अनुषंगाने?
येत्या विधानसभेच्या अनुषंगाने सांगायच्या अगोदर मी तुम्हाला थोडीशी पार्श्वभूमी सांगतो. आमचं जो इरकर वस्ती जो गट आहे, आमचा वार्ड क्रमांक 3 आहे. त्या आमच्या वार्डमध्ये कमी 750चं मतदान आहे.
मला जसं कळतंय, आज माझं वय 26 वय, मला जसं कळतंय तसं ह्यो पहिल्यांदा आमचा जो गट होता ह्यो सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये ऍड होता. 2007-8 साली हे जे समाज मंदिर दिसतंय ना, हे आबासाहेबांनी केलेले. इथं आबासाहेब स्वतः आले होते, त्यांनी ह्या समाज मंदिराचं उद्घाटन केलं. त्याच्यानंतर ह्या आमच्या वस्तीवरती कोणत्याच आमदारकी, कोणत्याच खासदारकी किंवा कोणत्याच फंडातून आमच्या वस्तीवरती काम झालं नाही. महत्वाचं म्हणजे हे जो रस्ता, जो मुर्मीकरण जो रस्ता झालेला आहे, ह्यो सुद्धा आबासाहेबांनी केलेला आहे. आबासाहेबांचीच कृपा आहे. पाण्यासाठी आम्हाला हे जे टाकी उभारलेली ही सुद्धा आबासाहेबांच्या कृपेमुळे आमच्या इथं आले. आजपर्यंत पाठीमागं आबासाहेबांनंतर आम्ही माळशिरस विधानसभेमध्ये आमचा ह्यो गट जोडला गेला. त्या गट जोडल्यानंतर तिथून पुढं जे आमदार झाले त्या आमदारांना इरकर वस्ती, आज आमचं 750 मताचं गाव आहे. लोकसभेला आम्ही 161 मताचं लीड दिलंय भाजपाला. 161 पूर्ण माळशिरस तालुक्यामध्ये फक्त आमचं जे सुळेवाडी गाव आहे त्याच्यामध्ये आमचा 206 वार्ड क्रमांक आहे. ह्याच्यामध्ये 123 मताचं आमचं लीड आहे भाजपला. तरी सुद्धा विद्यमान आमदार असतील, खासदार असतील, त्यांनी कधी सुद्धा आमच्या इथं आले नाही. अहो महत्वाचं म्हणजे आज गेल्या वेळेस आमच्या इथं ग्रामपंचायतमध्ये भाजपची सत्ता होती, ओके. तर ह्या आमच्या मंदिरासमोर एक हायमास आला होता, तो हायमास सुद्धा ह्यांनी आमच्या इथं होऊन दिला नाही, दिवा सुद्धा होऊन दिला नाही.
कोणी होऊन दिला नाही?
अहो सत्ताधारी जे आहेत का नाही त्यांनी होऊन दिला, एनओसी नाही दिली ग्रामपंचायतनं आमच्या इथं, एनओसी नाही दिली, इथं आमचा दिवा नाही झाला. मग एवढ्या सगळ्या समस्या आहेत. आता तुम्ही बघताय ह्यो जो रस्ता आहे, रस्ता 2007-8 साली आबासाहेबांनी केल्यानंतर ह्या रस्त्यावरती फक्त मुरुमीकरण, या रस्त्याची नोंद सुद्धा नव्हती. महत्वाचं म्हणजे खरं तुम्हाला या रस्त्याची नोंद सुद्धा नव्हती आजपर्यंत. आज जर त्या जे रस्त्यानं जे शेजारचे शेतकरी त्यांनी जर तिथं जर काट्या जर टाकल्या असत्या तर त्या रस्त्यावरनं आम्हाला यायला सुद्धा वस्तीला जागा नव्हती. मग इतके दिवस आम्ही कोणी मला कोणत्याही पार्टीचं पक्षाचं कोणाचं मला नाव इथं घ्यायचं नाही. महत्वाचं काय आहे की बाबा ना आमचा विकास म्हणजे आमचं काय विकास पाहिजे लो.
आता राम सातपुते जे विद्यमान आमदार आहेत ते मीडियामध्ये सांगत आहेत की मी माळशिरस तालुक्याचा सर्वांगीण विकास केला. मग तो विकास कसल्या भाषेमध्ये केलेला आहे किंवा कुठे केलेला आहे? तुम्ही तर म्हणताय की आमच्या गावामध्ये रस्त्याच्या, पाण्याच्या, लाईटीच्या समस्या आहेत. मग त्यांनी विकास केला तर कुठे केला?
आदरणीय रामभाऊ सातपुतेंनी त्यांचं काम चांगलं आहे सगळं आहे. रामभाऊ सातपुते इथं येऊन गेलेत, वस्तीवरती येऊन गेलेत, त्यांनी सुद्धा या मंदिरामध्ये येऊन बसून गेलेत. रस्ता त्यांनी पण पाहिलेला आहे किंवा त्यांनी इथं म्हणजे जे उद्घाटन करून गेलेत, पण नुसता रस्ता त्या उद्घाटनापुरताच, त्या फोटो पुरताच आहे. त्याच्यावरती परत ना रस्ता कुठं सुद्धा नाही. त्यांना कधी विचारायचं की बाबा तुम्ही इरकर वस्तीवरती गेला होता का? आता आजी खासदार आता जी झाले, आता रामभाऊ, सगळे इथे येऊन गेलेत, सगळे इथे येऊन गेले होते. त्यांना कधीही विचारा.
यांचं असं म्हणणं आहे की विद्यमान आमदार राम सातपुते यांनी केवळ रस्त्याचं भूमिपूजन केलं, पण अद्यापपर्यंत या गावचा रस्ता हा झालेला नाही, इथल्या पाण्याच्या समस्या सुटलेल्या नाहीत.
कुठली ते आपला आमदार होते ते गावचं.
त्याचप्रमाणे या ठिकाणी उत्तमराव जानकर हे सुद्धा महाविकास आघाडीतर्फे तुतारी या चिन्हावरती उभे राहिलेले आहेत. उत्तमराव जानकर आणि मोहिते पाटील हे परस्पर विरोधक या ठिकाणी दोघे एकत्र आलेले आहेत. याबद्दल काय सांगाल? ही युती तुम्हाला मान्य आहे का?
महत्वाचं म्हणजे आजपर्यंत आम्ही आमचं जे हे जे सुळेवाडी गाव आहे हे आमचं पूर्णपणे म्हणजे आम्ही जे आमचे नेते उत्तमराव जानकर साहेब होते आजपर्यंत आमच्या इथं तळ्याचा प्रश्न होता. आमच्या तळ्यावरती जानकर साहेब कमीत कमी 2-3 वेळा तर येऊन गेलेत, कमीत कमी 2-3 वेळा येऊन गेलेत की बाबा कागद टाकतो, हे टाकतो, ते बघ कसं आले म्हणले गेले.
एवढ्या गावांनी उत्तमराव जानकरांना भरभरून दिलं, पण त्यांनी गावासाठी काय केलं नाही असं म्हणणं.
काही सुद्धा केलं नाही, काही सुद्धा केलं नाही गावासाठी. एवन ते म्हणजे कसं आहे माहितीये का, आता जे आमचा जो वार्ड आहे, आता कसं राहतंय की आमची ग्रामपंचायत सुळेवाडी राहते, सुळेवाडीमध्ये 2 वार्ड, आमची इरकर वस्ती तीच 3 नंबर वार्ड. आजपर्यंत विषय कसा झाला की ते जो काय होईल ते सुळेवाडीमध्येच, पण येऊन आमचं 750 मताचं आमचं ह्यो वार्ड आहे. 750 मतं म्हणजे गेल्या विधानसभेला सुद्धा आपल्याला समजलं की बाबा
कुठं तर सुळेवाडी आणि इरकर वस्ती याच्यामध्ये विकासाच्या बाबतीत दुजाभाव होतोय असं म्हणा.
100% होतोय. कारण की तुम्ही बा सुळेवाडीतील तुम्ही रस्ते बघा, तुम्ही सुळेवाडीतील रस्ते बघा, तुम्ही इरकर रस्ते बघा, आजपर्यंत आमच्या रस्त्याला डांबर कसलं असतं हे सुद्धा माहित नाही. नुसतं यायचं, त्याच्या शेजारची मुरुम उचलायचा, तो रस्त्यावरती टाकायचा आणि लेवल करायचं, झालं. ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही सुद्धा काम झालेलं नाही इथं. इव्हन अहो सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला सांगतो, आता तुम्ही आला टोटल रस्ता मुरमीकरण आला होता, तर निम्म्यापर्यंतच मुरमीकरण केला. आम्ही म्हटलं बाबा आम्ही लोकवर्गणीतनं तुम्हाला आणखी आम्ही पैसे देतो, आमचा तिथून जो एक 400-500 मीटर राहिलेला तेवढा तर रस्ता करा, तो रस्ता सुद्धा नाही झाला. आता बघा निम्म्यापर्यंत रस्ता चांगला, निम्म्यापासून सगळी खडी आहे.
आता तुम्हाला शेवटचा प्रश्न आहे की तुम्ही विद्यमान आमदार राम सातपुते यांच्यावरती तुमचं पूर्ण इरकर वस्ती नाराज आहे. त्याचप्रमाणे जे तुम्ही म्हणता की तुम्ही उत्तमराव जानकर समर्थक किंवा प्रेमी होता, त्यांनी सुद्धा या गावासाठी किंवा इथल्या विकासासाठी काय केलेलं नाही, मग तुम्ही काय पर्याय निवडलेला इरकर वस्तीच्या वतीनं?
आम्ही एकच पर्याय निवडलेला आहे, जो आमचं काम करेल. मी म्हणजे असं आहे, जो आमचं काम करेल, जे आमच्या समस्या पूर्णपणे सॉल्व्ह करेल, त्याच्या मागे आम्ही 100% राहणार. मग तो कोणी असो, कोणी असो तो. असं आम्ही वैयक्तिक म्हणजे असं नाही की बाबा आम्ही याच्याच मागं त्याच्या मागं, असं काय नाही, जो आमचं काम करेल.
मग आता हे दोघं सोडले तर मग बाकीचे सगळे म्हणजे
जे मी माझं एक सांगणं आहे की आमच्या इथं जो कोणी काम कराल, मी काय म्हणतोय, आमचे हा आता इथं आले धांजे साहेबांची ही झाली सभा, म्हणजे कॉर्नर सभा झाली, यांनी शब्द.